मुसळधार पाऊस पडलाय, त्याच्यामुळे दरड कोसळली आहे आणि कोकण रेल्वेच्या वाहतुकीवर त्याचा ठप परिणाम झालेला आहे. साधारणपणे मागच्या पंधरा तासापासून कोकण रेल्वे ठप्प आहे, अनेक गाड्या रद्द आहेत. कोकण रेल्वे मार्गावर माती आल्यामुळे रेल्वे वाहतूक ठप्प झालेली आहे. Ratnagiri रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा गोंधळ पाहायला मिळतोय. तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस गाड्या अचानक रद्द केल्यात, त्याच्यामुळे गोंधळ झालाय. तिकीट काउंटरवर तिकिटाचे पैसे मिळवण्यासाठी गर्दी दिसतीये. खेडमधील दिवाणखवटी बोगद्याजवळ ट्रॅकवर माती आली आहे, दगड आलेले आहेत. कोकण रेल्वेच्या प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. अनेक रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. ही दृश्य सध्या आपण बघतोय. खेडमधील दिवाणखवटी बोगद्याजवळ ट्रॅकवर दगडमाती आली आहे, त्याच्यामुळे हा सगळा परिणाम झालेला आहे. तर नेमक्या कोणत्या गाड्या रद्द झालेल्या आहेत बघूया. दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस रद्द झाली आहे. त्याचबरोबर मुंबई मडगाव मांडवी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आली आहे. मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. दिवा सावंतवाडी Sindhudurg एक्सप्रेस सुद्धा रद्द करावी लागली आहे. सावंतवाडी मडगाव पॅसेंजर सुद्धा रद्द केलेली आहे, कारण दरड कोसळली आहे कोकण रेल्वेच्या मार्गावर. दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस रद्द केली आहे. मुंबई मडगाव मांडवी एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून आता तिकीट काउंटरवर पैसे परत मिळवण्यासाठी सुद्धा गर्दी होताना दिसतीये. मोठा खोळंबा कोकण रेल्वेवरच्या प्रवाशांचा झालेला आहे. ही दृश्य आपण दुसरीकडे बघतोय, जिथे दरड कोसळलेली आहे, दगडमाती काहीशी या ट्रॅकवर आल्याचं आपण बघतोय. खेडमधल्या दिवाणखवटी हे ठिकाण आहे जिथे ट्रॅकवर ही माती आली आणि त्याच्यामुळे सगळ्या वाहतुकीवर प्रचंड परिणाम झालाय. लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत, ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत, त्या रद्द कराव्या लागलेल्या आहेत. काही गाड्या अन्य मार्गाने वळवलेल्या आहेत. साधारणपणे मागच्या पंधरा ते सतरा तासापासून कोकण रेल्वे पूर्णपणे ठप्प आहे. ही सध्या दृश्य आपण बघतोय, रेल्वे ट्रॅकवर माती आलेली आहे, ज्याच्यामुळे परिणाम झालाय वाहतुकीवर. कोकण रेल्वे पूर्णपणे ठप्प आहे. प्रवाशांचा कसा खोळंबा झालेला आहे आपण बघतोय. स्थानकावर विशेषतः प्रवाशांची गर्दी होताना पाहायला मिळते. तिकीट काउंटरवर जाऊन पैशासाठीची सुद्धा ही गर्दी आहे, कारण बऱ्याच तासापासूनचा खोळंबा या सगळ्या प्रवाशांचा झालेला आहे. प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. राजन, काय नेमकं सध्याची परिस्थिती आहे, साधारण किती वेळ लागू शकतो ही संपूर्ण सेवा पूर्ववत व्हायला?
अ, रिद्धी, नक्कीच Ratnagiri मध्ये आता प्रवाशांचा पूर्णपणे खोळंबा झालेला आहे. गेल्या पंधरा तासांपासून हे प्रवासी खोळंबलेले आहेत. र- म- कोकण रेल्वेची आता वाहतूक पूर्णपणे या ठिकाणी ठप्प झालेली आहे. आपण दृश्यामध्ये पाहिलं तर पूर्णपणे प्रवासी आता हतबल झालेले आहेत. रात्रीपासून हे प्रवासी या स्थानकामध्ये अ, त्यांनी अशीच या ठिकाणी अ, पूर्णपणे ह्या ह्याच्यातून पूर्ण ते अ, अ, पूर्णपणे या ठिकाणी आता हतबल झा- होताना दिसत आहेत आणि अ, कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाल्यामुळे त्या कुठेतरी प्रवाशांना फटका बसतोय आणि कित- तिकीट काउंटरला देखील आता रेल्वे कर्मचाऱ्यांशी खटका उठताना अ, दिसत आहे.
हम्म
अनेक अ, ब- रेल्वे आहेत या ठिकाणी क- रद्द झाल्यामुळे अ, कुठेतरी उग्र भावना आहे त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. अ, रात्रीपासून हे प्रवासी अ, या स्थानकावर असेच झोपून आहेत, त्यामुळे कोणत्याही पद्धतीची सेवा सुविधा नाहीये, पाण्याची अ, या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची अ, सुविधा दिल्या नसेल, त्यामुळे ते त्रस्त झालेले आहेत.
हम्म
आपण अ, संवाद साधूया
जी निश्चित निश्चित राजन, एकंदरीत ही सगळी सेवा आता कशा पद्धतीनं पूर्ववत होते हे पाहावं लागेल, कारण प्रचंड मोठा खोळंबा या सगळ्या दरम्यान प्रवाशांचा झालाय.
काही प्रवाशांशी. अ, काय सांगाल एकंदरीत प्रवासी आपण अ, आपण
धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी. तर कोकणातल्या अनेक भागामध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस पडतोय. Ratnagiri मध्ये विशेषतः जो पावसाचा रेड अलर्ट दिला गेला होता त्यानुसार आता पाऊस कोसळताना दिसतोय. चिपळूण खेड शहरामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. अतिवृष्टीमुळे खेडमधील जगबुडी नदी ही धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहे. Ratnagiri जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर केलेली आहे. काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन नागरिकांना प्रशासनानं केलेलं आहे. शेल्ली धरणामधून एक तरुण वाहून गेला होता जो आता अजूनही बेपत्ता आहे. एकंदरीत प्रचंड मोठा परिणाम जनजीवनावर या मुसळधार पावसाचा झालेला आहे. Ratnagiri मध्ये हा मुसळधार पाऊस कोसळतोय ज्याच्यामुळे प्रचंड मोठी अडचण निर्माण झालेली आहे. सगळ्या शाळांना तर सुट्टी दिलेलीच आहे, शिवाय सामान्य नागरिकांनी सुद्धा काम असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, ज्या नद्या आहेत त्या सुद्धा धोका पातळीवरून वाहत आहेत. कोकणामध्ये पावसाचा जोर कायम आहे, अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे जगबुडी नदी ही सुद्धा आता धोक्याच्या पातळीवर आलेली आहे. तर Raigad जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय आणि शहरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथं सखल भाग आहे तिथे पाणी साचलेलं आहे. कुंडलिका नदी ही दुथडी भरून वाहतीये. कामगार, व्यावसायिक यासह विद्यार्थ्यांची प्रचंड तारांबळ त्याच्यामुळे उडालेली आहे. ही दृश्य सध्या आपण बघतोय. नागरी वस्तीमध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे, पूरस्थितीच निर्माण झाली असं म्हणावं लागेल. कुंडलिका नदी सुद्धा दुथडी भरून वाहतीये आणि त्याच्यामुळे जनजीवनावर परिणाम झालेला आहे. सगळ्यांचीच मोठी अडचण या साचलेल्या पाण्यामुळे झाली आहे.
प्रतिनिधी महादेव सरसंबे सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. महादेव, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? पाऊस थांबलाय का आणि पाणी ओसरतंय का मुख्य म्हणजे?
रोहा तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस पडलेला आहे. सगळीकडे पाणीच पाणी असं वातावरण दिसून येत आहे.
हम्म.
रोहा शहरातील सागर डेअरी, कोर्ट रोड या ठिकाणी प्रचंड पाणी सकाळीच्या सुमारास आलं होतं. तसेच रोहा निवी रोड जो आहे, भुवनेश्वर निवी रोड, या रोडवरती ठिकठिकाणी कालव्यातलं पाणी रस्त्यावर आलं होतं. त्याचबरोबर कुंडलिका नदी जी आहे ही तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे काल जो रोहा अष्टमी पुलाचा जो रस्ता बंद केला होता तो जुना पुलावरील रस्ता आजही बंद आहे. सतर्कतेचा इशारा म्हणून काल नगर परिषदेच्या वतीने व पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना खबरदारीचे उपाय म्हणून तो रस्ता बंद करण्यात आला होता. आजही तशा पद्धतीची सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. सगळ्यात जास्त पाणी हे निवी रोडवरील कालव्यातून बाहेर येतोय, रस्त्यावर येतोय आणि तो तेथील एक प्रचंड असं पाणीचा पाट दिसतोय वाहताना, असं दृश्य आपल्या समोर तो दिसतोय.
हम्म.
कुंडलिका नदी ही आणि तीच परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. महत्वाचं म्हणजे ग्रामीण भागातली जी भात शेती आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची दिसून येते. रोहा तालुक्यातील गोवाचा परिसर असेल किंवा नदी किनारी जो भाग आहे त्या भागावरती प्रचंड पाणी साचल्यामुळे तो पूर्ण शेती जी आहे ती शेती ही पाण्याखाली गेल्याचे दिसतोय.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांचं जे लावणीला सुरुवात केली होती ते भात रोपं कुजण्याची शक्यता आहे. गेली दोन दिवस मुसळधार पाऊस रोहा शहरासह तालुक्यामध्ये पडत असल्यामुळे आणि सकाळी आज जोरदार पाऊस पडत असल्यामुळे सकाळी विद्यार्थी व कामगार यासह व्यावसायिक येता जाताना त्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता, कारण रस्त्यावर पाणी असल्यामुळे त्यांच्या दुचाकी वाहन ही जाताना दिसत नव्हती.
हम्म. जी. हम्म, हम्म.
अशीच परिस्थिती रोहा शहरासह काल नागोठण्याची होती.
जी.
नागोठणे परिसरामध्ये प्रचंड.
अगदी महादेव, आणि ज्याप्रमाणे आता पाऊस हळूहळू ओसरेल, हे पाणी सगळं ओसरेल, तेव्हाच कुठेतरी पुन्हा एकदा पूर्वपदावर जनजीवन येताना दिसेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.